नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एका शेतावर गेलो असता ही तिथला फोटो काढलेली आहे. तर त्या शेतकरी बंधूचा मला आभार मानूसा वाटतो की त्यांनी आपला प्रपंच चालवण्याचा जो प्लॅनिंग केलेला आहे तो मला खूप आवडला आणि मी आता हा तुमच्या जवळ शेअर करू इच्छितो आणि त्याची गोष्ट सांगू इच्छितो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कसं आहे, आपला प्रपंच चालवण्यासाठी आपल्याला पैशाची गरज असतेच, परंतु आपल्या शेतकरी माणसाकडे चोवीस तास पैसा उपलब्ध नसतो. मग रोजचा बाजारभाव वाढत असतो आणि आपल्याला भा भाजीपाला तर नेहमीच लागतो, तर मग तो खर्च कसा भागवायचा? तर शेताच्या बांधाला मधामधात काही अंतरावर जर असे भाजीपाल्याचे पीक लावले, आता जसं कोडं लावलेलं आहे, हे कांदे लावलेले आहेत. आता कांदे पण यांनी थोडासेच लावले, कारण यांना पूर्ण वेळ शेती करणे जमत नाही. परंतु यांच्या इच्छा ज्या ताई असतात, आमच्या वहिनीसाहेब, तर त्यांनी हा लावलेला आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की जरी आपल्याला वर्षाला पाच पन्नास किलो जरी कांदे झाले तरी त्यातून आपला खर्च हा निघून जातो आणि याचा पाला आपल्याला खायला मिळतो. थोडासा लसूण लावला, थोडासा कारले लावले, थोडासा कोवडा लावला, यातून आपला खर्च मेंटेन होत राहतो. मित्रांनो, आपली म्हणजे ह्या शेतकऱ्यांची जमीनची बाजू अशी आहे की हे जो भाजीपाला आहे हा पूर्ण रासायनिक औषधी मुक्त आहे. कारण आता दोन तीनच झाडे जसे यांनी कारल्यांचे लावले तर त्याच्याकरिता हे कुठून औषधी फवारणार फवारणार नाही. आता जर आपण थोडेसे पुढे गेलो तर ह्या पावसाळ्यामध्ये लावलेल्या तुरी आहेत, यांच्या फक्त शेंगा तोडल्या आणि झाडं तसेच होती. तर यामधून पण आपल्याला काही थोड्याबहुत शेंगा मिळत आहेत. म्हणजे याच्यामधून पण आपली आठवड्यातून एक दोन भाजीपाल्याची जी संज आहे ती जगून जाते. आता समोर लौकी लावलेला आहे. आता याच्यातून पण जरी आपल्याला समजा एक दोन लौकी जरी मिळाले तर आता इकडे आपण समोर आलो. आता जरी समजा आपल्याला याच्यातून दोन चार लौकी मिळाले तर हाही आपला एक खर्च वाचतो. म्हणजे पुन्हा आपल्या जे आठवड्याचे पाच पन्नास रुपये आहेत तर त्याच्यातून पण खर्च वाचून जातो. अशा प्रकारचा हा छोटासा नियोजन आहे. बघा, छोटे छोटे लौकी लागलेले आहेत आणि काही लोक म्हणजे असेही घेऊन जातात रस्त्यावरून. तेवढेही आमचे शेतकरी दानशूर आहेत म्हणा, त्यात काही वादच नाही. आणि हे सर्व औषधीमुक्त प्रकारचे हे झाडं आहेत. इथं दोन लौकी लागलेली आहेत.
अशा प्रकारचा हा यांचा प्लॅनिंग मला खूप आवडलेला आहे मित्रांनो. आणि याचा अनुकरण करून जर आपण शेतकरी मित्रांनी अवलंबला तर काही बिघडणार नाही मित्रांनो. आणि आता समोर गेला तर ही पोपट लावलेली आहे, म्हणजे हा वालवर्गीय पीक आहे. तर याच्यापासून पण आपल्याला फायदा होतो आणि याच्या दाण्याची पण भाजी छान वाटते आणि त्याच्यातून आपला पण खर्च वाचतो. त्यामुळे कसं आहे मित्रांनो की आपण हा अनुकरण करणे गरजेचे आहे. यामुळे आपला चांगल्या प्रकारचा नियोजन होऊ शकतो. तर असं आहे शेतकरी मित्रांनो, आपला कौटुंबिक संसाराचा आर्थिक नियोजन जर असा केला आणि आपल्या खर्चाची जर बचत केली आणि जर शेतीला जर जोडधंदा दुसरा जर पर्याय शोधला तर शेती नक्कीच परवडते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद.